2 वर्षा कर पहिले 17 दिस किती सोसल भीमान, पावाच्या तुकड्यावर कायल दिस तरी थाकल नका मान. सातारामाची बुद्ध धम्माचं मिळालं वरदान, हरपुन भान जीवाच करून राने लिहिलं संविधान, हरपुन भान जीवाच करून राने लिहिलं संविधान. कोणाची मिळाली न साथ, आजवळ झाला या घास, पुस्तका सवे काली रात, दिव्याखाली झोपली माझी जात, रक्ताच नव तरनात, पेटवली आयुष्याची वात, मायदा भरवला तो घास, शिजलं नाही जरी घरात, डोळ्याचं पाणी सांगते वाणी थरत योगदान. हरपुन भान जीवाच करून राने लिहिलं संविधान, हरपुन भान जीवाच करून राने लिहिलं संविधान. हो कोणाचे दुःख कुड कळते, भीमाईल रमा तडमळते, दुःखाच्या अग्नीमध्ये जळते, ऐका त्याच रक्त सळसळते. निबाबाली रमा वंदनाला, करुणे बुद्ध वंदनाला, भीमाची वाट किती पाहिली, गेले होते भीम परदेशाला, या लोईन घाई घाईन करुणी मतदान. हरपुन भान जीवाच करून राने लिहिलं संविधान, हरपुन भान जीवाच करून राने लिहिलं संविधान. 2 वर्षात पहिले 17 दिस किती सोसल विमान, पावाच्या तुकड्यावर कायल दिस तरी ताकल नका मान. सातारामाची बुद्ध धम्माचं मिळालं वरदान, हरपुन भान जीवाच करून राने लिहिलं संविधान, हरपुन भान जीवाच करून राने लिहिलं संविधान.
एवढ्या चांगल्या शब्दामध्ये, अगदी थोडक्यामध्ये का होईना, पण एवढं चांगलं जे संविधानाचं सविस्तर रूपांतर आपल्या पुढे त्याने मांडलेलं आहे, याकरिता या ओंकार नवनीत मोकळ यांना एकदा तरी जोरात जय भीम. आवाज नाही आला. एकदा पुन्हा त्याला एक मानाचा सलाम द्या, जय भीम.
आवाज जोरात नाही आला, तो बोलतो मी एवढ्या जोरात बोललो, मला ऐकायला कोणाचा जय भीम नाही आला. तर पुन्हा एकदा एक जल्लोषात त्याला मानवंदना द्या की बाबा जय भीम.